आजचं जे सॉन्ग आहे चांदणं चांदणं झाली रात, ते एक कोळी सॉन्ग आहे. त्याच्यामुळे मी आज मुलींना कोळी साडी वेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर मुलींची तयारी करून झाली आणि आम्ही निघालो आहे स्पॉटवरती. तर माझी एक स्टुडंट आहे, ती देखील आली होती, पण ती कॅमेऱ्यापासून थोडीशी लांब राहते. तिचं असं म्हणणं आहे की तुम्हीच व्हायरल व्हा, मला नका करू. मग त्याच्यामुळे ती चेहरा झाकत होती आणि एक पॅरेंट्स देखील खाली येऊन उभा होते. बाकीचे जे तीन पॅरेंट्स होते ते पुढे निघून गेले होते, त्यांच्याकडे गाडी होती तर ते गाडी घेऊन पुढे निघून गेलेले आणि आता आम्ही सगळेजण रिक्षाने जाणार आहोत. तर फायनली रिक्षा आम्हाला भेटली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळेजण बसून रिक्षाने चाललेलो आहोत. तर जाता जाताच आम्ही उल्हास नदीकडून जाणार आहोत, कारण तिकडचा रस्ता चांगला आहे आणि इकडे थोडेसे खड्डे आहेत. तर त्यामुळे जो दुसरा रस्ता होता उल्हास नदीच्या इकडचा, तिकडनं आम्ही चाललेलो. तर तुम्हाला मी दाखवते उल्हास नदी. तर रात्रीच्या वेळी तर खूप शांत वाटत होती नदी आणि एवढे लोकही नव्हते, पण थोडेफार लोक होते जे की दारू वगैरे प्यायला येतात किंवा वॉक करायला येतात, ते लोक होती बसलेली रस्त्याने. जाताना थोडीशी भीती वाटत होती, कारण की मुली घाबरतील की काय म्हणून, त्याच्यामुळे थोडंसं भीती वाटत होती. तर फायनली उल्हास नदी आम्ही क्रॉस केली आणि त्याच्यानंतर जिकडे आम्हाला शूट करायचं आहे तिकडे आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आमच्या अगोदर तीन पॅरेंट्स येऊन उभं होते. तर तुम्ही बघू शकता मुलींचं तिथे फोटोशूट चालू आहे. आणि आम्ही तिथं पोहोचल्यानंतर माझा मोठा भाऊ देखील मला तिथे भेटला. तर मुलींशी त्याच्या गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर आम्ही डान्स शूट करायला चालू केला. तर चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. तर मुलींच्या ड्रेसिंगपासून ते त्यांचं कोरिओग्राफी, त्यांचं शूट, त्यांचं ॲडिट, त्यांचं सॉन्ग सिलेक्शन हे सगळं मी स्वतःच करते. त्याच्यामुळे थोडंसं मला बर्डन येतं माझ्यावरती, पण हरकत नाही, तो माझा छंद आहे. मला स्वतःलाच डान्स, मेकअप खूप आवडतो, त्याच्यामुळे मला काहीच वाटत नाही. मला असं वाटतं की मी जे जगले नाही लहानपणी, मी जे करू शकले नाही, म्हणजे मी डान्स वगैरे करायचे पण आमच्या वेळेस असं शूट वगैरे काही नव्हतं. तर जर ह्या मुलींना भेटतं आहे तर का नको त्यांच्याकडून करून घेऊ. आणि फायनली मुलींचं शूट कंप्लीट केलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो घरी. तर बाकीचे जे स्टुडंट गाड्या घेऊन आले होते ते गेले आणि आम्ही नंतर तिघीजणी रिक्षाने आलो. तर आम्हाला घरी पोचता पोचता जवळजवळ साडेदहा वाजले. एकतर आम्ही संध्याकाळचं शूट ठेवलेलं, कारण मुलींची शाळा होती. मुली शाळेतून साडेपाच पावणे सहाला आल्या. त्यांच्यानंतर त्या फ्रेश वगैरे झाल्या, जेवण वगैरे केलं आणि त्यांच्या पुढे त्यांची तयारी आणि मग उशीर झालेला आम्हाला पोहोचायला. आठ वाजता आम्ही पोहोचलेलो स्पॉटवरती. त्याच्यानंतर आम्हाला तिकडनं निघतानाच दहा सव्वा दहा झाले आणि फायनली साडेदहाला आम्ही घरी पोहोचलो. आता घरी गेल्यावर हे टेन्शन होतं की जातानाच पाणी आलेलं होतं आणि सगळं काम माझं बाकी होतं. भांडे, कपडे, लादी सर्वच बाकी होतं. यांना सांगून गेलेले पण माहीत नाही यांनी केले की नाही. तर त्याच्यामुळे मग मी एक शूट करायचं ठरवलं. म्हणलं बघू यांनी काम केलं आहे की नाही म्हणून. पण त्यांनी सगळं काम करून ठेवलेलं व्यवस्थित, सगळे लादी वगैरे पुसून, भांडे वगैरे घासून, कपडेही त्यांनी मशीनमधून काढले होते आणि आम्हाला झोपायला बिस्तरा देखील लावून ठेवला होता. तर खूप बरं वाटलं की यांनी सगळं काम केलेलं. म्हणजे मी सकाळी साडेसहा वाजल्यापासून उभीच होते. तर तुम्ही पाहू शकता सगळं काम माझं झालेलं आहे. तर असा होता आजचा माझा दिवस. तर बाय, टेक केअर.